काय आहे छञपती शिवाजी महाराज कृषी योजना? शेतकऱ्यांच्या फायद्याची बातमी. नमस्कार. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी सुरू केलेली छञपती शिवाजी महाराज कृषी योजना आता सुलभपणे अंमलात आणली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अनेक सुविधांचा लाभ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी मदत होईल. राज्य सरकारने एक हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्वरित फायदे मिळवून देण्यासाठी विविध घटक तात्काळ उपलब्ध करून दिले जात आहेत. शेतकऱ्यांना मिळणारे फायदे. छञपती शिवाजी महाराज कृषी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. योजनेमध्ये फळबाग, ठिबक सिंचन, शेततळे, शेडनेट, आधुनिक पेरणी यंत्रे, हरितगृह आणि कॉटन थ्रेडसारख्या महत्त्वाच्या घटकांचा समावेश करण्यात आलेला आहे. या घटकांद्वारे शेतकऱ्यांना जलसंधारण, उत्पादन वाढ आणि पिकांचे संरक्षण यामध्ये मदत मिळणार आहे. महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सोयीस्करपणे अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध केली गेली आहे, ज्यामुळे अर्ज प्रक्रिया सुलभ होईल. एक हजार कोटी रुपयांचा निधी आणि तात्काळ कार्यवाही. योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी एक हजार कोटी रुपयांची निधी तरतूद करण्यात आली होती. याच्या मदतीने शेतकऱ्यांना विविध घटक जलद गतीने पुरवले जातील. प्रारंभिक टप्प्यात सहाशे कोटी रुपये आणि दुसऱ्या टप्प्यात चारशे कोटी रुपये देण्यात येतील. योजनेतील घटकांशी संबंधित विभागाच्या विविध योजनांमधून तीन हजार तीनशे ब्याण्णव पॉईंट एकतीस लाख रुपये वितरित केले गेले आहेत. या योजनेत लवकरच लॉटरी पद्धती बंद करण्यात येतील आणि प्रथम अर्ज केलेल्यांना त्वरित लाभ मिळवून देण्यात येईल. असा अर्ज करावा. शेतकऱ्यांना योजना लाभ मिळवण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागेल. यावर शेतकऱ्यांना सर्व योजना आणि घटकांसाठी अर्ज करण्याची सुविधा दिली गेली आहे. शेतकऱ्यांना अर्ज प्रक्रियेत कोणतीही अडचण येणार नाही याची खात्री कृषी विभागाने दिली आहे. अर्जदारांच्या प्रस्तावावर सर्व कामकाज याच पोर्टलवरून पार पडेल आणि त्वरित निधी वितरित केला जाईल. या योजनेची पार्श्वभूमी. दोन हजार वीस दोन हजार बावीस दरम्यान राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले होते. यावेळी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली एक मोठं आंदोलन सुरू करण्यात आलं. त्यानंतर राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी एक योजना तयार केली होती, ज्याद्वारे त्यांना आधार देण्यात यावा अशी योजना होती. या योजनेअंतर्गत एक हजार कोटी रुपये निधीचा समावेश करण्यात आला आणि शेतकऱ्यांना विविध पायाभूत सुविधांचा लाभ देण्याची तयारी सुरू झाली.
योजनेची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये: नऊ घटक समाविष्ट. फळबाग, शेततळे, शेडनेट आणि अनेक इतर घटक. एक हजार कोटी रुपये निधीची तरतूद. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सुलभ आणि त्वरित. लॉटरी पद्धती बंद करून प्रथम अर्जदारांना त्वरित प्राधान्य. शेतकऱ्यांना आधुनिक उपकरणे आणि पायाभूत सुविधा इत्यादी. धन्यवाद.